इंस्टाग्राम अशा वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेला आणि आज स्वतःचा एक मध्यांतर नावाचा कार्यक्रम करणारा अपूर्व राजपूत आपल्यासमोर सादर करतायत.
माझ्या वयाप्रमाणे कविता घेतो. नाते म्हणजे नुसती वणवण, बाकी काही नाही. नाते म्हणजे नुसती वणवण, बाकी काही नाही. भळभळत्या जखमांचे कोंदण, बाकी काही नाही. नाते म्हणजे नुसती वणवण, बाकी काही नाही. भळभळत्या जखमांचे कोंदण, बाकी काही नाही. शब्द, कल्पना, यमक वगैरे साधन असते केवळ. शब्द, कल्पना, यमक वगैरे साधन असते केवळ. कविता म्हणजे तुझी आठवण, बाकी काही नाही. कविता म्हणजे तुझी आठवण, बाकी काही नाही. अजून काही मतले, काही शेर घेतो की या कैदेतून सुटका नाही पुन्हा परतण्यासाठी, या कैदेतून सुटका नाही पुन्हा परतण्यासाठी, पुन्हा एकदा विचार कर तू मला बिलगण्याआधी. या कैदेतून सुटका नाही पुन्हा परतण्यासाठी, पुन्हा एकदा विचार कर तू मला बिलगण्याआधी. लिहिली जाईल तुझी कहाणी दोनच भागांमध्ये, लिहिली जाईल तुझी कहाणी दोनच भागांमध्ये, मला भेटल्यानंतर आणि मला भेटण्याआधी. याचे त्याचे प्रत्येकाचे खोटे वाटत गेले, याचे त्याचे प्रत्येकाचे खोटे वाटत गेले, दुःख आपले प्रत्येकाला मोठे वाटत गेले. याचे त्याचे प्रत्येकाचे खोटे वाटत गेले, दुःख आपले प्रत्येकाला मोठे वाटत गेले. हौसेने काही नात्यांचा भार घेतला होता, हौसेने काही नात्यांचा भार घेतला होता, नंतर नंतर त्या नात्यांचे ओझे वाटत गेले, नंतर नंतर त्या नात्यांचे ओझे वाटत गेले. आणि गझल घेतो की प्रश्न हा पडतो निरंतर आपल्याला, प्रश्न हा पडतो निरंतर आपल्याला, प्रश्न का पडतात शंभर आपल्याला. प्रश्न हा पडतो निरंतर आपल्याला, प्रश्न का पडतात शंभर आपल्याला. ऊब होती एकमेकांची म्हणूनच, ऊब होती एकमेकांची म्हणूनच, लागला नाही डिसेंबर आपल्याला. ऊब होती एकमेकांची म्हणूनच, लागला नाही डिसेंबर आपल्याला. जे नको असतात नंबर फोनमध्ये, जे नको असतात नंबर फोनमध्ये, जे नको असतात नंबर फोनमध्ये, पाठ ते असतात नंबर आपल्याला. जे नको असतात नंबर फोनमध्ये, पाठ ते असतात नंबर आपल्याला. आणि एवढी आहेस तू सुंदर म्हणूनच, एवढी आहेस तू सुंदर म्हणूनच, बाळही होणार सुंदर आपल्याला.
एवढी आहेस तू सुंदर म्हणूनच बाळही होणार सुंदर आपल्याला. आपल्या जखमा जुन्या कुरवाळणारे, आपल्या जखमा जुन्या कुरवाळणारे आवडत असतात शायर आपल्याला. आपल्या जखमा जुन्या कुरवाळणारे आवडत असतात शायर आपल्याला. आणि संकर्षण दादा, की ज्या मुलींवर भाळतो आहोत आपण, ज्या मुलींवर भाळतो आहोत आपण, त्या म्हणत बसतात सरसर आपल्याला. प्रश्न हा पडतो निरंतर आपल्याला, प्रश्न का पडतात शंभर आपल्याला. धन्यवाद. आणि माझ्या एका शेराने शेवट करतो की फक्त एवढा हक्क असावा अंतावरती, फक्त एवढा हक्क असावा अंतावरती, या श्वासांची माळ तुटावी मंचावरती.
वा अपूर्व, क्या बात आहे. मला कोणी सर सर म्हणत नाही, पण फार भारी एका वेगळ्या फ्लेवरची कविता आहे. बघा, तुम्हाला हे आजचं कवी संमेलन याचा जर तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर नेमकं कसं आहे माहिती का? मी माझ्या आजोबांचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो बरं का वैभव दादा. मी आचरटपणा करायचो लहानपणापासून. माझे आजोबा बेडवरती पडलेले असायचे, मी त्यांच्या अगदी अंगावर जाऊन लोळायचो. एके दिवशी मी त्यांना अगदी आगाऊपणा करून प्रश्न विचारला की आजोबा, तुम्ही कधी आजीला I love you म्हणलं का? ते थोडं संतापले माझ्यावर. मला म्हणे मूर्खासारखा काही बोलतो म्हणे, आजीला कुठे I love you म्हणतात. म्हटलं म्हणलं का नाही तेवढं सांगा, बाकी चिडू नका. मग थोड्या वेळाने शांत झाले. उत्तर काय होतं बघा, मला म्हणाले नाही मी कधी I love you नाही म्हणलं, मी फक्त बाजारात जायचो म्हणे. मी म्हणलं मग? गजरा घेऊन यायचो. मी म्हणलं मग? तिच्या समोर असा ठेवायचो. मी म्हणलं मग? तिला कळायचं म्हणे आज काय होणार आहे. तर हे जे न सांगता सांगण्यातलं प्रेम आहे, त्या काळचेही कवी आजच्या मंचावरती आहेत आणि दादा आणि सरसर म्हणणाऱ्या कविता पेश करणारेही कवी आजच्या मंचावरती आहेत. हे आजच्या कवी संमेलनाचं विशेष आहे, हे मला तुम्हाला सांगायचंय.